नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. आजचा हा केळीचा घड आणि हे जे शेतकरी आहेत ते राजाराम रघुनाथ पाटील, गाव आहे मामाचा मोहिदा, तालुका शहादा आणि जिल्हा आहे नंदुरबार. इथली आठ हजार पाचशे रोपांची बाग आहे हं? आणि सात महिने पूर्ण होतात आहे.
हो, सात.
अतिशय एक आदर्श स्थितीची बाग काय असती इथं बघितल्यानंतर कळेल. चौतीस ते अडतीस इंचापर्यंतची बुंद्याची साईज आहे आणि इथली रोपांची संख्या आठ हजार पाचशे, अंतर आपला सहा बाय पाच, म्हणजे सहा बाय पाच अंतरावरती सुद्धा एवढा जबरदस्त बुंद्याची साईज इथं बघायला मिळते.
आठ सहा बाय.
तर या साधारणतः साडेसात ते आठ महिन्यातला जो काही पिरियड आहे ह्याची सगळी स्टोरी आज रितेश पाटील यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहे. रितेश, तुमचं पूर्ण नाव आणि इथला ऍड्रेस सांगा.
रितेश राजाराम पाटील. मा माझे मामा गावाचं नाव मामाचे मोहिते, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार.
हम्म नंदुरबार. एकूण सगळं क्षेत्र किती आपल्याकडे?
एकूण सगळं क्षेत्र तर चोवीस एकर आहे, पण आपण इथं साडेसहा एकर लागवड केली केळीची.
हा, त्या चोवीस एकर क्षेत्रामध्ये आजच्या घडीला कुठली कुठली पिकं आहेत?
आजच्या घडीला कापूस आहे, हरभरा आहे आणि केळी.
हा हा बर. आणि तुमचा मूळ व्यवसाय काय आहे ते पण सांगा.
मूळ व्यवसाय माझं सिव्हिल इंजिनिअरिंग झालं
हा, आणि ते व्यवसाय, तुमचा व्यवसाय हार्डवेअर, हार्डवेअरचा सगळा बिझनेस करता तुम्ही.
आणि माझं हार्डवेअरचे शॉप, बिझनेस.
पण ह्या सगळ्या जे आता हे चोवीस एकर क्षेत्र आहे ह्याला पाण्याची काय उपलब्धता आणि काय सोय केलेली तुम्ही?
हां, पाणी सध्या सगळं आता ड्रीप लाईनवर आहे.
हम्म सोर्स
सोर्स विहीर आणि बोरवेल.
बरं, बाकी नदी वगैरे काय नाही असं?
नाही, पाटाचा आहे पाट.
हा, म्हणजे पाणी तुम्हाला उन्हाळ्यात पण कमी पडू शकत नाही अशी परिस्थिती.
नाही, उन्हाळ्यात ठीक आहे, कंडिशन ओके तरी.
हो. आणि हे सगळ्या नियोजनामध्ये ह्या केळीच्या क्षेत्रात पूर्वी काय पीक होतं
पूर्वी सोयाबीन, म्हणजे सोयाबीन आणि हरभरे वगैरे, गहू असे.
घेत होता, पण लास्ट म्हणजे ही केळीची रोपं इथं लावण्याआधी काय परिस्थिती होती आणि काय होतं त्यात त्यावेळेस, मग ते गेल्यानंतर कसं कसं क्षेत्र तयार केलं सांगा ना, म्हणजे एक स्टोरी.
हर हरभरा कल्टिवेटर, नांगरणी केली, परत रोटा, नंतर बेड वगैरे तयार केले.
नांगरणी केली हा, परत रोटा मार बेडवर लावली का आपण?
बेड जे शेरी आपण सऱ्यात
सगळ्यात आणून सरी
सरी मारली,
सरीत आणून मग त्याच्यात
मारा.
आणि सणच्या वेळेस काय सिच्युएशन होता
सण सण उशिरा टाकला होता, त्यामुळे थोडंसं मधचा प्रॉब्लेम.
त्यामुळे थोडंसं मधीचा प्रॉब्लेम. आणि साधारणपणे अं, शेणखताचा वापर काय केला
शेणखताचा
शेणखत नाही टाकत.
नाही केला.
वापर तरी पण नाहीच्या बरोबर केला, म्हणजे कंपोस्ट आपण रेडीमेड बॅग आपल्या डोसामध्ये टाकली होती.
हम्म. हम्म. आता एक गोष्ट मला शेतकऱ्यांना सांगायची की बाबा राजाराम पाटलांनी इथं वापर केला नाही म्हणजे तुम्ही पण नाही केला असं होत नाही, कारण ह्यांची जी जमीन आहे ती जमिनीची ताकद जर बघितली तर जवळजवळ आज जवळजवळ आज हा मला वाटतं एक दहा वर्षानंतरच ह्यात बागायती पीक आलं असेल, बाकी भुसारच नाही ह्याच्या आधी असं
हा हा बागायती म्हणजे बाकी रेग्युलर पीक, गहू
हां हां.
होच ना.
वगैरे रेग्युलर पिकं.
पण असं म्हणजे बागायत केळी हा विषयच
हा, बागायती केळी.
गहू हरभऱ्यामध्ये मी अव्वल नंबर आहे. हरभऱ्यामध्ये मी अव्वल नंबर आहे.
हा
जास्तीत जास्त उत्पन्न घेणार असेल तर मी आहे हरभऱ्याचा.
हा हरभऱ्यामध्ये हरभऱ्याचा बेवड काय एकदम जोरातच असतो, त्यात काय प्रश्नच नाही.
हा हा
आणि बेवडाची जमीन म्हणू आपण त्याला, म्हणजे शेणखत न टाकता ही आज जवळजवळ <coughs> छत्तीस अडतीस इंचाचा बुंदा, आणि हा काही एक ठिकाणी नाहीये, पूर्ण बागेत तुम्ही जरी बघितलं तर पूर्ण युनिफॉर्म साईजला एक समान सगळीकडे तुम्हाला बुंदा हा बघायला मिळतोय.
हा हा हा
अशा पद्धतीची ही बाग आहे, इतकी खास आहे ना की म्हणजे मला तर असं स्पष्ट मत आहे, नंदुरबार किंवा आसपास शिरपूर, धुळे आसपासच्या ज्या शेतकऱ्यांना बघायचे असेल तर एक आयडियल बाग तिथं तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीची ही बाग आहे.
हा
त्यानंतर आतापर्यंत रासायनिक खताचे डोसेस आपण किती वेळा दिलेले आहेत?
तीन डोस दिले तर
तीन डोसेस दिलेले आहेत. आणि साधारणतः ड्रीप मधून किती दिवसाच्या अंतराने खते सोडतात?
ड्रीपमधून आपल्या शेड्यूल प्रमाणे वीस वीस दिवसात.
वीस दिवसाच्या. त्याच्या व्यतिरिक्त वॉटर सोलेबल
जे आपल्या शेड्यूलमध्ये जेवढं तेवढंच, बाकी दुसरं कोण
हा. तर सांगण्याचा एक विषय असा आहे का अतिरिक्त खतांचा वापर हा इथे केलेलाच आहे, म्हणजे केलेलाच नाही, अतिरिक्त खतच वापरलेलं नाही.
कमी खताचा वापर.
एक ते काय तुम्ही सुरुवातीला शेणखताला पर्याय म्हणून सेंद्रिय काय टाकले तेच, आणि राहिले एक तीन डोस.
हा,
म्हणजे साधं आणि सोपं व्यवस्थापन काय आहे तर तीन भेसळ डोस झालेले आहेत आणि दर महिन्याला एक वीस दिवसाच्या अंतराने ड्रीपमधून खत, वॉटर सोलेबल खतं इथं वापरली गेलेली नाहीत.
ड्रीपमधून नाही वापर.
म्हणजे ही एक खरंच एक वेगळी गोष्ट आहे की बाबा आज अडतीस छत्तीस इंचाचा बुंदा होतोय पण इथं वॉटर सोलेबलचा वापर केला शेतकऱ्यांना म्हणजे आश्चर्यच वाटणार आहे की खरं वाटणारच नाही, अशा पद्धतीची बाग आहे. <coughs> त्यानंतर एक साधारणपणे काही रोपं असतील, आता तुटाळी ह्यात जास्त झाली ते पण जरी कॅल्क्युलेट केलं तर काय हरकत नाही.
हा,
रोपांचा, खतांचा, काही मजुराचा, इतर सगळा खर्च हा साधारणतः ह्या बागेला किती झाला असेल?
साठ ते पासष्ट हजार पर्यंत एकरी.
एक अजून एकरी म्हणजे सत्तर हजार धरून चालू तर आपलं टोटल क्षेत्र किती?
हा. साडेसहा एकर.
साडेसहा एकर.
सहा सत्तर बेचाळीस, म्हणजे आता एक चार एक लाख रुपयेपर्यंत खर्च झाला असेल एक जनरली चार साडेचार लाख रुपयेपर्यंत खर्च झाला असेल आणि अजून एखादा एक दीड लाख रुपये खर्च होईल लास्ट एंड तक.
हा. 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 हा.
कारण आता ही सात महिन्यात ही अवस्था आहे, म्हणजे साडे दहा महिन्यात तर ही कटिंग होऊन जाईल.
हा.
आता सुरुवात जी झाली आहे दहा पंधरा दिवसात बऱ्यापैकी पन्नास साठ टक्के येते, सगळे तोंडालाच आलेले. आणि ह्या सगळ्या नियोजनामध्ये अत्यंत अशी खास बाब मला बघाय सांगायची का हा बाध्यातला जो अंतर आहे तो अत्यंत महत्वाचा विषय आहे. आज जरी आता सुरुवातीला इथे दहा फाण्या दिसत असेल पण इथून फाण्या अकरा बारा सुद्धा वाढतील आणि बऱ्यापैकी जळगाव पॅटर्न म्हणा किंवा इकडचा ट्रेंडच आहे एक आठ फाण्या ठेवायचे.
हम्म.
<coughs> पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो एक दहा अकरा फाण्या जरी तुम्ही ठेवल्या आणि खालच्या एक दोन उडवून जरी टाकल्या म्हणजे किती बी पडू दे, समजा बारा पडले तर एखादी दुसरी उडवणे किंवा चौदा पडले तर एखादी दुसरी उडवणे नाही का, दहा पडले म्हणजे जर तिथं चौदा पडले असेल ते आठ वरच न्यायची आवश्यकता नाही, नाही तर मग सरळ सरळ झाडाचं नऊ दहा किलो वजन कमी होईल.
हो.
आणि झाडाची जी कॅपॅसिटी आहे, जी वाढ आहे त्यानुसार त्याला फाण्या पडलेल्या असतात. म्हणजे जे झाड ताकदीनं पोसू शकतं तेच झाड तेरा चौदा फाण्या देईल किंवा ज्याची ताकद कमी असेल तर ते फाण्या कमी देईल, त्याला पोसणार आहे किंवा त्याला झेपणार आहे, ते वजन जे झेपणार आहे अशा पद्धतीचं आहे.
हम्म. हम्म.
त्यात हा सगळा विषय एक जनरली माझं इथलं कॅल्क्युलेशन असं सांगते, आज जर बुंद्याचं जर इथलं उत्पन्नाचं जर ॲव्हरेज काढायला झालं तर जवळजवळ नव्याण्णव टक्के हे खरंच ठरेल, त्यात काहीच हे होणार नाही. आठ हजार पाचशे मी म्हणतो वरचे पाचशे आपण गृहीत नाही धरले, हिशोबात नाही धरले, आठ हजार तर घटक,
हा.
हो.
तर साधारणतः एक दोनशे वीस कमीत कमी सांगतोय, मिनिमम दोनशे वीस टन तर माल इथला निघायला पाहिजे. म्हणजे साधारणतः जनरली तीस टन ॲव्हरेज धरलं तरी त्यात कमी धरलं तरी पण हे काय खोटं नाही होणार, दोनशे वीस टनापर्यंत तिथलं ॲव्हरेज जायलाच कशाही परिस्थितीत जायला पाहिजे.
हो.
पण <coughs> आज जर ताकद बघितली झाडाची, घडांची क्वालिटी तर एकदम सुपिरियर क्वालिटी, जो एक्सपोर्ट क्वालिटीसाठी ज्या काय क्रायटेरिया आहे आणि कदाचित बॉक्सवाले जर इकडं आले तर हे एक्सपोर्ट सुद्धा होत नाही, हंड्रेड अँड टेन पर्सेंट एक्सपोर्टचाच प्रयत्न आहे. तर अशा पद्धतीची ही बाग आहे. राजाराम पाटील, गाव आहे मामाचा मोहिदा, तालुका शहादा आणि जिल्हा आहे नंदुरबार. तर एक लास्ट शेवटचा प्रश्न, ह्या सगळ्या एक सात साडेसात महिन्यात निसर्गाकडून काय तुम्हाला अडचण आली होती
निसर्गाकडून अडचण फक्त टेम्परेचर, उन्हाळ्यात अडचण आली
टेम्परेचर झालं होतं
सुरुवातीला?
होती बाकी
सुरुवातीला, म्हणजे रोपं एवढी झाली पण ती जळाली.
सुरुवात हम्म एक टेम्परेचर, बाकी दुसरं कुठलं काय.
टेम्परेचर एवढाच एक प्रॉब्लेम आला. बाकी
म्हणजे सांगायचं मला फक्त एक आहे की फक्त निव्वळ आमची रोपं आहेत किंवा आम्ही मार्गदर्शन केलंय म्हणून ह्या गोष्टी होत नाहीत. हे बाप लेकांचं कष्ट आहे ह्या शेतीमागं किंवा ह्या आज ह्या झाडांमागं. आज हाईट, ग बुंद्याची साईज, घडाची क्वालिटी, ह्या सगळ्या जरी गोष्टी बघितल्या आणि असं पूर्ण चौफेर जरी फिरलो आपण तर एक समान सगळीकडे दिसतं, युनिफॉर्म साईज ज्याला म्हणू आपण त्याला, ती इथं सगळी बघायला मिळते. आणि ह्या पाठीमागं सगळं ह्या पाटील कुटुंबियांचं कष्ट आहे, त्यांना की नुसते आमची रोपं आहे किंवा <laughs> म्हणून होत नाही. म्हणजे शेतीचा असा विषयच आहे, हवामान, जमीन, ताकद, त्यानंतर वातावरणाची साथ, पाणी आहे, वेळच्या वेळेस करणं, तुम्ही खर्चाला मागं पडत नाही बघत शेतीत, ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
हा, हा सगळं देतात.
आणि ह्या सगळ्या गोष्टी जुळतात म्हणून आज एवढ्या चांगल्या क्वालिटीचं उत्पादन हे बघायला मिळते. आणि मी एक आव्हान करेल की अजून एक तीन ते चार महिन्यापर्यंत हा प्लॉट आहे बघण्यासाठी. नंदुरबार असेल, धुळे असेल, शहादा किंवा तुमचं शिरपूर, ह्या शेत जे काही शेतकरी आहेत एक आवर्जून बघण्यासाठी, म्हणजे हा कंपनीचा प्रचार असं नाही, पण एक प्रकारची बाग नवीन टाईपमध्ये कसं इथं बघायला मिळते तुम्हाला, की जनरली आता आपण बघतो मी बऱ्यापैकी लहान लहान खोडं, मग त्याला पाच सातच फाण्या आठच फाण्या असं नाही.
हो.
एक आयडियल म्हणजे जसं पश्चिम महाराष्ट्रात बाग येते, सोलापूर साईडला जशा आहेत तशा पद्धतीची बाग किंवा त्याच्यापेक्षा उलट उजवी बाग मला इथं बघायला मिळते. म्हणून मी एक उदाहरण प्रत्यक्ष ज्या शेतकऱ्यांना येणं शक्य नसेल तर रितेश पाटलांची एक सक्सेस स्टोरी युट्यूबवर आहे, तिथून सुद्धा सगळी माहिती ही तुम्हाला तिथं मिळेल. अशा पद्धतीची ही बाग आहे. जिल्हा आहे नंदुरबार, तालुका शहादा आणि गाव आहे मामाचा मोहिदा.